नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषभ हा जो समोरचा मॅनेजर पार्टनरशिपमध्ये घेणार असतो त्याच्याकडे आलेला असतो. तेव्हा ऋषभ हा बोलतो की जेव्हा एखादा बिझनेस करायचा असतो आणि पार्टनरशिपमध्ये करायचा असतो तेव्हा त्याचा बॅकग्राऊंड लक्षामध्ये घ्यायचा असतो. आता मला सांगा, तुम्ही आम्हाला ह्या बिझनेसमध्ये का पार्टनरशिपमध्ये घेताय, असे पण हा ऋषभ या मॅनेजरला बोलतो. मात्र पाठीमागून शकुंतला ही लगेच टाळ्या वाजवत ऋषभ आणि ऋतुराज समोर येते. तेव्हा ऋतुराज आणि ऋषभ हे दोघेही त्या शकुंतलाकडे बघतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे राघव रत्नपारखी यांचा खूप मोठा कार्यक्रम चालू असतो. तेव्हा DIG sir हे स्वतः भाषण करत असतात. तर DIG sir बोलतात की राघव रत्नपारखी आमच्या ह्या टीममध्ये खूप मोठे असलेले व्यक्तिमत्व आहे. आत्तापर्यंत जेवढे काही मिशन्स राघववर सोपवलेले होते तेवढे सर्व मिशन्स या राघवने प्रामाणिकपणाने पूर्ण केले आहेत. आणि हे बघ राघव, तू आमच्या पोलीस विभागाचा एक खूप मोठा भागसुद्धा आहे, असे सुद्धा DIG sir हे सर्वांसमोर राघवला बोलतात. त्यामध्ये इकडे हे DIG sir सिंधूचं सुद्धा कौतुक करतात आणि बोलतात की डॉक्टर सिंधू ह्या सुद्धा खूप हुशार आहेत आणि खूप धाडसी आहेत, एक डॉक्टर असून सुद्धा, असे पण DIG sir सर्वांसमोर सिंधूचं कौतुक करत असतात. तेव्हा राघव ह्या सिंधूकडे खूप प्रेमाने बघतो. त्यानंतर इकडे DIG sir बोलतात की अन्वी व आयुष यांची खूप मोठी केस होती, तरीसुद्धा ह्या हुशार डॉक्टर सिंधूने ह्या अन्वी व आयुषला गुंडाच्या तावडीमधून अतिशय व्यवस्थितपणे सोडवले, असे पण हे DIG sir सर्वांसमोर सांगतात. तेवढ्यामध्ये इकडे आयुष या राजश्रीजवळ येतो आणि हळूच बोलतो की आई, तुम्हाला आतमध्ये केटरिंगवाल्यांनी बोलावलंय. तर राजश्री बोलते की आलेच. आता राजश्री तेथून जाऊ लागते. दुसरीकडे DIG sir बोलतात की खरोखर असे जर धाडसी सर्वजण वागले तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही, असे पण DIG sir बोलतात. तेवढ्यामध्ये रत्नाकर बोलतात की खरोखर DIG सरांनी सर्व काही चांगलंच सांगितलं. तर आता तेवढ्यात ही काकू बोलते की माझ्या टीममध्ये सुद्धा असंच जर वर्कशॉपमध्ये 2 दिवस असंच भाषण ठेवलं तर व्यवस्थित त्याचासुद्धा उपयोग होऊ शकतो. आपण हा कार्यक्रम संपला की मग यावर बोलूयात, असे पण काकू या रत्नाकरला बोलते. त्यानंतर मित्रांनो, आता ही सिंधू सर्वांसमोर बोलते की आता तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे राघव बरं का. आता राघवची आई म्हणजे राजश्री रत्नपारखी राघवसाठी 2 शब्द बोलणार आहे, असे पण ही सिंधू सर्वांसमोर बोलते आणि ही सिंधू राजश्रीला आई म्हणून असा आवाज देते. तर राजश्री ही स्टेजवर येऊन भाषण करणार असते, कारण आता राजश्री ही खूप छान तयार होऊन आलेली असते. तेवढ्यामध्ये आता राजश्री आपल्या हातामध्ये तो सिंधूने जो लिहून दिलेला कागद असतो इंग्लिश ट्रान्सलेशनचा, तो वाचू लागते. तेव्हा आता हे सर्व बघून राघव खूप खुश होतो. मधू खूप रागाने या राघवकडे बघते. तेव्हा मात्र आता ही राजश्री थोडंसं चुकीचं इंग्लिश स्पीकिंग करत असते, तेव्हा हे सर्वांच्या लक्षात येतं. तेवढ्यामध्ये ही अन्वी आयुषला बोलते की आई हे चुकीचं बोलतात, हे राजश्रीचं इंग्लिश स्पीकिंग चालूच असतं, आता ते सर्व काही चुकीचं असतं. तेव्हा सर्वजण एकमेकाकडे बघू लागतात. तर DIG sir सुद्धा नाराज होतात.
कारण मित्रांनो, आता हे सर्व सिंधूच्या लक्षात येतं की आई चुकीचं बोलतात, मी तर असं ट्रान्सलेशन लिहून दिलंच नाही, मग आई असं का बोलतात बरं? आता हे राजश्रीचं जे इंग्लिश ट्रान्सलेशन जेव्हा सर्वजण ऐकतात, सर्वजण खूप मोठमोठ्याने हसू लागतात. तेव्हा राजश्री ही सर्वांकडे बघते, परंतु काकू रत्नाकर यांना खूप मोठा धक्का बसतो. ही राजश्री पुन्हा इंग्लिश स्पीकिंग वाचू लागते, परंतु मित्रांनो, राजश्रीला काही ते स्पीक व्यवस्थित जमत नाही. राजश्री ही ते स्पीक बोलत असताना खूप अडखळते. तेव्हा मात्र पुन्हा सर्वजण मोठमोठ्याने हसतात. तर आता राघव आपल्या आईकडे बघत राहतो. आता काही ह्या राजश्रीला पुन्हा ते स्पीक जमत नाहीये. राजश्री ही सारखं सारखं तेच चुकीचं स्पीकिंग बोलत असते. तेव्हा सर्वजण खूप मोठमोठ्याने हसतात. तर आता इकडे ही सिंधूसुद्धा राजश्रीकडे बघत राहते. आता ही राजश्री खूप रडत असते. मित्रांनो, जेव्हा ह्या राजश्रीने तो सिंधूने लिहून दिलेले ते स्पीच असते ते सर्व या मधूने पूर्णपणे चेंज करून टाकलेले असते. मधूने त्या ठिकाणी दुसराच कागद नेऊन ठेवलेला असतो आणि दुसरे स्पीच लिहून ठेवलेले असते. तेव्हा मात्र राजश्री हे सर्व वाचत असते आणि त्यामुळे ते चुकीचे सर्व काही ट्रान्सलेशन असते. तेवढ्यामध्ये राजश्री ही रडत असते, तर सिंधू ही राजश्रीच्या जवळ येते आणि बोलते की प्लीज आई रडू नका. तर आता ही राजश्री बोलते की नाही, मला तर भाषण करायचं आहेच. तेवढ्यामध्ये रत्नाकर आणि काकू ह्या राजश्रीवर खूप चिडतात. त्यानंतर सिंधू ही विचार करते की मी तर या आईंना वेगळं भाषण लिहून दिलं होतं, मग ह्या असं भाषण का करतात, मग हे भाषण कुणी चेंज केलं की काय, असा प्रश्नसुद्धा सिंधूसमोर पडतो. असं बघायला मिळतं की इकडे ऋषभ आणि रत्नाकर जे या मॅनेजरकडे आलेले असतात तिथे सुद्धा ही शकुंतला उभी असते. तर ऋषभ आणि ऋतुराज हे दोघेही तेथून निघतात. तेव्हा आता ही शकुंतला बोलते की अहो थांबा ना, कशाला जाताय? तर ऋतुराज आणि हे ऋषभ बोलतात की आम्हाला ज्या रस्त्याला जायचं नाही त्या रस्त्याला आम्ही थांबूच कशाला. इकडे ऋषभ हा या शकुंतलाला बोलतो की आम्हाला तुमच्याबरोबर कुठलाही बिझनेस करायचा नाही आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला फोर्स पण करू नका, असे सुद्धा ऋषभ या शकुंतलाला बोलतो. त्यानंतर आता ऋषभ आणि ऋतुराज तेथून निघून जातात. तर इकडे आता शकुंतला आपल्या मनाशी बोलते की डॉक्टर बाई, आता तर आम्ही तुमच्या घरावर पहिली ठिणगी टाकली आहे, त्याचा वनवा कसा भडकतो तेच बघत राहा तुम्ही, असे पण ही शकुंतला आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता राजश्री ही स्टेजवर खूप रडत असते. तेव्हा राघव आणि सिंधूसुद्धा राजश्रीजवळ असतात. तर रत्नाकर हे राजश्रीला बोलतात की राजश्री, झाली का हौस तुझी स्टेजवर भाषण करण्याची? तेवढ्यात काकूसुद्धा राजश्रीवर भडकते आणि बोलते की अगं तू काय बोलते ते तुला कळतं का तरी? तेव्हा मात्र ही राजश्री रडतच बोलते की मला माझ्या मुलाचं फक्त कौतुक करायचं होतं. तर आता इकडे ही सिंधू बोलते की आई, तुम्हाला तुमच्या मुलाचं कौतुकच करायचं आहे ना, मग तुम्ही बोलू शकता, असे पण सिंधू या राजश्रीला बोलते. तेवढ्यामध्ये ही काकू पुन्हा या सिंधूला बोलते की अगं तुझं अजून समाधान झालं नाही का? झालं ते खूप झालं ना, आता कशाला तिला पुन्हा बोलायला लावतेस, असे पण काकू सिंधूला बोलते. त्यावर सिंधू बोलते की नाही काकू प्लीज, आता त्यांना मराठीमध्ये बोलू द्या, तुम्ही मन मोकळं करू द्या, असे पण ही सिंधू सर्वांसमोर काकूला बोलते. तेव्हा मात्र राजश्री बोलते की नाही, आता मला बोलायचं नाही आहे, माझ्यामध्ये हिंमतच राहिलेली नाही आहे. तर काकू बोलते की बघ ना सिंधू, तुला सांगते एकदा कळत नाहीस का? तर आता ही सिंधू बोलते की काकू तुम्ही प्लीज माझं ऐका, आईंना एकदा बोलू द्या, असे ही सिंधू खूप रिक्वेस्ट करत असते, परंतु काकू काही ऐकायला तयार नसते. तर रत्नाकरसुद्धा या सिंधूला बोलतात की सिंधू तू शांत बसतेस की नाही आता, असे पण रत्नाकर हे सिंधूवर भडकतात आणि बोलतात.
त्यानंतर ही अन्वी व आयुष उठून आता या राजश्री आणि राघव व सिंधूजवळ जातात आणि अन्वी बोलते की आजी, तू एवढं टेन्शन घेऊ नको. अगं खूप लोक असं इंग्लिश आहे की जे रॉंग बोलतात, त्यामुळे तू कसलं टेन्शन घेते एवढं, असे पण ही अन्वी आपल्या म्हणजे आजीला राजश्रीला समजावत असते. तेव्हा मात्र ही काकू ह्या अन्वीला बोलते की अन्वी, तू अजिबात मध्ये पडू नकोस, शांत राहा थोडीशी, असे पण ही काकू या अन्वीला बोलते. त्यानंतर इकडे ही सिंधू बोलते की आता फक्त तुमच्यासमोर आई ज्या बोलल्या आहेत ते चुकीचं बोलल्या आहेत आणि त्यांनी फक्त त्यांच्या भावना तुमच्यासमोर मांडल्या आहेत, असे पण सिंधू ही सर्वांना सांगते. कारण आई पहिल्यांदाच आज एवढ्या माणसासमोर बोलायला उभ्या राहिल्या होत्या, कारण त्यांच्या मुलाचं त्यांना कौतुक करायचं होतं आणि त्यांनी बोलायची हिंमत पण केली होती, असे पण सिंधू ही सर्वांसमोर बोलते. तेव्हा राघव या आपल्या आईकडे बघतो. त्या फक्त बोलल्या, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्या मुलाविषयीची काय भावना होती आणि एका आईला आपल्या मुलाबद्दल काही जे काही प्रेम होतं ते तुमच्यासमोर त्यांना मांडायचं होतं, ते तुम्ही समजून पण घेऊ शकता, असे पण ही सिंधू सर्वांना सांगते. तर सिंधू ही सर्वांसमोर राजश्रीला बोलते की प्लीज आई, तुम्ही बोला, परंतु राजश्री ही बोलते की नाही, मला बोलायचं नाही आहे, माझी आता इच्छा पण राहिली नाही आणि ताकद पण नाही आहे, असे पण राजश्री ही सर्वांसमोर बोलते. त्यावर राघव आता या राजश्रीला आपल्या बाजूने वळवतो आणि बोलतो की आई, तुला माझं कौतुक करायचं आहे ना, मग मला तुझ्या तोंडातून माझं कौतुक ऐकायचं आहे, असे सुद्धा राघव या राजश्रीला बोलतो. त्यानंतर राजश्री बोलते की नाही राघव, मला जमणार नाहीच आहे ते. तर आता राघव बोलतो की आई, असं कसं जमणार नाही गं, तू तर आम्हाला असं सांगते की कुठल्याही सिच्युएशनमध्ये अगदी खंबीर राहायचं, अजिबात खचून जायचं नाही, तू स्वतः तुझ्या तोंडाने आम्हाला असं सांगते का आणि स्वतःच अशी कशी खचून जाते, असे पण राघव आपल्या आईची समजूत काढतो. आई, तू अजिबात अशी घाबरून जाऊ नकोस, आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहे, सिंधूसुद्धा आहे, असे सुद्धा राघव आपल्या आईला बोलतो. आता मित्रांनो, ही राजश्री लगेच आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि सर्वांसमोर बोलते की मी राजश्री रत्नपारखी आणि राघव रत्नपारखी हा माझा मुलगा आहे आणि रत्नाकर रत्नपारखी हे माझे मिस्टर आहेत आणि ते लग्न झाले तेव्हा सैन्य दलामध्ये काम करत होते. ज्यावेळेस आम्हाला राघव हा पहिला मुलगा झाला त्यावेळेस मी राघवलासुद्धा जेव्हा पहिल्यामध्ये हातात घेतलं ना तेव्हासुद्धा माझ्या मनामध्ये असाच प्रश्न आला की माझ्या मुलाने सुद्धा असंच देशाचं रक्षण करण्याचं काम करावं आणि खरोखर राघवने माझं आज ते स्वप्नसुद्धा पूर्ण केलं. मला राघवबद्दल खूप अभिमान वाटतो, असे पण ही राजश्री सर्वांसमोर बोलते. तेव्हा ते ऐकून राघव सिंधूला खूप आनंद होतो. DIG sir जेव्हा माझ्या मुलाचं कौतुक करत होते ना तेव्हासुद्धा मला खूप अभिमान वाटत होता, असे पण ही राजश्री सर्वांसमोर सांगते. जेव्हा सणासुदीला आपल्या घरातील अधिकारी, पोलीस हे ऑफिसर बाहेर देशाचे रक्षण करत असतात तेव्हा घशातील घास असा खाली उतरत नसतो, परंतु आम्हाला त्याची कधीही जाणीव झाली नाही, कारण आम्हाला उलट अभिमान वाटत होता. आणि आज खरोखर एका पोलीस अधिकाऱ्याची आई म्हणून मला माझा खूप अभिमान वाटतो, असे सुद्धा ही राजश्री सर्वांसमोर बोलत असते. तेव्हा आता रत्नाकरला सुद्धा खूप आनंद झालेला असतो, परंतु मधू खूप वाकड्या नजरेने या बिचाऱ्या राजश्रीकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.